नमस्कार, मी विकास उर्फ पांडुरंग दामोदर देशपांडे. मी भारतीय जनता पार्टी तर्फे प्रभाग क्रमांक 7मधून पुन्हा एकदा निवडणूक लढतोय. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा लातूर जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या केलेल्या विकास कामांच्या जोरावर मला पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 7मधून भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय महाराज साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि यापूर्वी 2016ला मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरूनच त्या ठिकाणी निवडून आलेलो होतो. आणि सन्माननीय प्रभाग क्रमांक 7मधील जे मतदार, माता भगिनी, युवक मित्र आणि पिता वडिलांसमान असणारे मतदार आहेत, ते माझ्यासाठी आज सुद्धा दैवत आहेत. आणि त्यांनी जो माझ्याकडं 2016मध्ये मी निवडून आल्यानंतर लोकांना जो शब्द दिला होता, तो महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण 100% पूर्ण करून दाखवण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न केला. आणि त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7मध्ये चंद्रमानगर उर्फ स्वामी समर्थ नगर बैल बाजार रस्ता आहे, त्या ठिकाणी मतदानाचा आपण विचार केला नाही. महाराज साहेबांनी मतं किती आहेत याचा विचार न करता त्या ठिकाणी लोकांना चालायला रस्ता नव्हता, दोन चाकी गाडी सुद्धा दारात त्यांच्या जात नव्हती. त्या ठिकाणी आपण मोठ्याला पाईप टाकून साखव पूल केला, खडीकरण डांबरीकरण केलं, बंदिस्त गटर योजना केली, स्ट्रीट लाईट केली, पाईपलाईनची योजना केली. त्या ठिकाणी जवळजवळ 60 लाख रुपयाचा निधी आपण चंद्रमानगरमध्ये त्या ठिकाणी महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खर्च करून अतिशय चांगली अशी कामं त्या ठिकाणी आपण केली. त्यानंतर गांधीनगरचा रस्ता आहे, सातारा महाबळेश्वर रोड लगत गांधीनगर बाबू वामन पवार यांच्या घरापर्यंत आपण खडीकरण डांबरीकरण केलं, वन साइड बंदिस्त गटर योजना केली. डॉक्टर कांबळे, रवींद्र आपले राजू मुळे, तरडे असतील, चव्हाण सर असतील, यांच्या घराच्या ठिकाणी सुद्धा पाणी घुसत होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपण दोन्ही साईड बंदिस्त गटर योजना केली. बंदिस्त गटर योजना आणि डांबरीकरण खडीकरण त्या ठिकाणी केलं. तिथं सुद्धा आपण दोन्ही मिळून जवळजवळ 38 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपण खर्च केला. आणि त्या ठिकाणी जेव्हा अतिवृष्टी आली होती कोरोनाच्या काळाच्या अगोदर, त्यावेळेस रात्रीच्या 2 वाजता ज्या ज्या घरामध्ये छाती इतक्या पाण्यातून चालायला लागलं, रात्री 1:30ला कुठली तमा न बाळगता 3-3 तास त्या ठिकाणी आम्ही हार्डवर्क केलं. आणि तिथल्या लोकांनी माझ्या विरुद्ध कोर्टात दावा दाखल केला, पण डगमगलो नाही. लोकांसाठी अजून 10 दावे दाखल झाले तरी सुद्धा लोकांच्या आणि प्रभाग क्रमांक 7 मधल्या मेढा नगर पंचायतीतल्या विकास कामात कुठेही कमी पडणार नाही, असा महाराज साहेबांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 7 मधील जनतेला या ठिकाणी शब्द देतो. आणि मी एकमेव नगरसेवक असा असेल की आदरणीय महाराज साहेब, आदरणीय राजने साहेब, आदरणीय मानकुमरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली 24/7 लोकांसाठी उपस्थित असणारा नगरसेवक, म्हणजे नगरसेवक म्हणण्यापेक्षा समाजसेवक म्हणून मी काम करतो. जी जी लोक माझ्याकडे ज्या ज्या वेळेस येतील त्यांचा प्रामाणिकपणे आदरणीय महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. राहता विषय राहिला, विरोधकांनी परका म्हणून मला संबोधलं, उपरा म्हणून संबोधलं, पण विरोधकांची नीती तळपा अगदी तळाला जाऊन प्रचार करण्याची, खालच्या पातळीला जाण्याची जी त्यांची संस्कृती आहे ती आमची नाही. भारतीय जनता पार्टीची किंवा आदरणीय महाराज साहेबांचा मावळा म्हणून आम्ही खालच्या स्तराला जाऊन कधी अशा प्रकारचा प्रचार करत नाही. परंतु उपरा म्हणणाऱ्यांना माझ्या विकास कामातनंच येणाऱ्या 2 तारखेला माझ्या प्रभाग क्रमांक 7 मधली जनता भारतीय जनता पार्टीला मतदान करून 17-0 आणि नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा होईल. माझ्या प्रभाग क्रमांक 7 मधील माझी जनता माझी दैवत आहे. माता भगिनी, युवक मित्र, वडीलधारी मित्र माझ्यावर आणि बाबाराजेंवर पूर्णपणे विश्वास ठेवून नक्कीच माझ्या पाठीशी उभं राहून बहुमतानं मला त्या ठिकाणी निवडून देतील अशी मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि आशा व्यक्त करतो. राहता विषय राहिला, घरपट्टी वाढीचा विषय होता. महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगरपंचायतीत काम करत होतो. काम करत असताना 5 वर्षात दरवर्षी नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर प्रतिवर्षी 20% घरपट्टीत वाढ करावी लागती. महाराज साहेबांच्या सूचनेनुसार जनतेला कुठेही विटीशी न धरता आम्ही 1 रुपया सुद्धा घरपट्टी वाढ केली नव्हती. जी घरपट्टी वाढ झाली ती प्रशासनानं नियम ढाब्यावर बसवून केलेली आहे. त्याच्यात आमचा कार्यकाल संपुष्टात आला होता. विरोधक तेच कोलीत घेऊन लोकांसमोर जातात, परंतु त्यांना हा विसर पडतो. मेढा शहराचा प्रारूप आराखडा ज्यावेळी झाला होता त्यावेळी मेढा नगरीतल्या भरपूर वतनदारांच्या विरोधकांच्या सुद्धा जागा ह्या प्रशासनानं ॲक्वायर केल्या होत्या, त्याच्यावर आरक्षण टाकलं होतं. पण माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेबांना आम्ही म्हणता पांडुरंग बापूजवळ, अनिल शिंदे, आमचे सर्व दत्तांना पवार, कांतीबाई देशमुख, संतोष वारागडे, आमच्या मेढ्यातले सर्व सन्माननीय मातब्बर मंडळींना घेऊन महाराज साहेबांना विनंती केल्यानंतर 90% विरोधकांसह सर्वांच्या जागेवरचं खाजगी आरक्षण 100% महाराज साहेबांनी उठवलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्याकडे डोळे झाक करून लोकांच्या डोळ्यामध्ये, मतदारांच्या डोळ्यामध्ये ऐन टायमाला निवडणुकीच्या तोंडावर खोटा प्रचार करतात, परंतु अफवांवर विश्वास न ठेवता मेढा नगरीतली जनता सुज्ञ आहे, प्रभाग क्रमांक 7 मधली जनता सुज्ञ आहे. जनतेला येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन महाराज साहेबांवर पुन्हा एकदा मेढा नगरीतली जनता विश्वास ठेवेल अशी मला खात्री आहे. आणि महाराज साहेबांवर विश्वास ठेवून सगळ्या कमळचिन्हाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी आपणाच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल. जनतेच्या असणाऱ्या अपेक्षांपेक्षा जास्ती काम आम्ही आदरणीय महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करून दाखवू. जनतेने आम्हाला संधी द्यावी अशी या ठिकाणी आपणा वतीनं नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.